अंबाजोगाई शहरालगत असलेल्या बुट्टेनाथ तलावाबाबत प्रश्न सभागृहात मांडता त्याला उत्तर देताना मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जायकवाडी धरणातून मांजरा धरणासाठी नव्वद किलोमीटर अंतर लिफ्टद्वारे पाणी आणण्याचा प्रस्ताव सरकारसमोर ठेवला व बुट्टेनाथ धरणासाठी काय करता येईल, काय उपाय करता येईल, त्याचबरोबर केज मतदारसंघातील पाझर तलाव याची माहिती घेऊन व त्याबाबत केज मतदारसंघात बैठक घेण्याचे आश्वासन दिले. पावसाळी अधिवेशनात आज मांडण्यात आलेल्या लक्षवेधीकडे नक्कीच सर्वांचं लक्ष गेलं. ते कारण म्हणजे केज मतदारसंघातील कर्तव्यदक्ष आमदार नमिता मुंदडा यांच्या प्रयत्नाला यश येईल यावरून दिसून येत आहे.
कसं करायचं? पुढच्या लक्ष्मीसाठी बसले आहेत.
अध्यक्ष महोदय, मांजरा प्रकल्पामधून नॉन इरिगेशन वापरण्यासाठी सिक्स्टी पॉईंट सेव्हन्टी फाय दलघेमी पाणी हे आरक्षित ठेवलेलं आहे व पाण्याचं जे पिण्याचं पाणी आहे हे लातूर, अंबाजोगाई, केज, कळंब या सगळ्या याच्यामध्ये ड्रिंकिंग वॉटर आणि इंडस्ट्रियल पर्पजसाठी हे पाणी मांजरा धरणामध्ये आरक्षित आहे.
माफ करा.
मात्र सध्या प्रकल्पाच्या या ठिकाणी शंभर दलघेमी पाणी हे एवढं स्ट्रक्चरल डेफिसिट मांजरामध्ये आहे. त्यामुळे जे उपलब्ध पाणीसाठ्यावर ताण निर्माण झालेला आहे व ह्या प्रकल्पामुळे ओरिजिनल इरिगेशन पोटेन्शियल आहे ही क्षमता मोठ्या प्रमाणात बाधित झालेली आहे. अध्यक्ष महोदय, प्रकल्पाचे जे डेझिग्नेटेड इरिगेशन एरिया हा अकरा हजार हेक्टर आहे, परंतु प्रत्यक्षात सरकारी म्हणजे सरासरी फक्त केवळ तीन हजार ते तीन हजार पाचशे हेक्टर हे कनाल सिस्टीमने इरिगेशन एवढं लोकांना मिळतं, म्हणजे शेतकऱ्यांना तो चांगल्या पद्धतीने सिंचनाचं पाणी मिळतच नाही. तर मला शासनाला सांगायचं आहे की शासन निर्णय हा चौदा ऑक्टोबर दोन हजार एक एकवीसला जेव्हा झाला त्या त्यानुसार गोदावरी खोऱ्यामधून एकोणीस टी एम सी पाणी हे डायव्हर डायव्हर्जन करून हे आपण दिलेलं आहे, यासाठी मान्यता दिलेली आहे. त्यापैकी जर दोन ते तीन टी एम सी पाणी हे आमच्या मांजरा धरणामध्ये या प्रकल्पातून वळवण्यात आलं इंट्रा बेसिन एक्सपोर्टच्या माध्यमातून, तर आमच्या मांजराला नक्कीच पाणी मिळेल. हे का म्हणते अध्यक्ष महोदय, कारण केज आणि अंबाजोगाई शहर ह्याला पा-, पिण्याच्या पाण्याचा अत्यंत कमतरता आहे. तिकडे पाण्याची पुरवठ्याची योजना आणली तरी पण पिण्याचं पाणी जर मांजरा धरणात नसेल, आता मा-, आपल्या माननीय मंत्री साहेब महोदयांनी आपल्या उत्तरात लिहिलं आहे की मांजरा धरण हे गेल्या वीस वर्षामध्ये फक्त अकरा वेळा भरलेलं आहे. तर कमी पाणी असल्यामुळे ह्या दोन्ही मोठ्या एरियाजला इरिगेशन ड्रिंकिंग वॉटरला पाणी कमी मिळतंय. तर मला मंत्री महोदयांना प्रश्न असा आहे की आपण या दोन तीन टी एम सी पाणी आमच्या मांजरा धरणामध्ये तुम्ही वळवणार का, ज्याच्याने आम्हाला पाणी मिळेल. आणि एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न होता की बुट्टेनाथ साठवण तलाव ह्याच्यासाठी आपले माननीय जे सीएम साहेब आहेत त्यांनी स्पेशल लेटर दिलं आहे की कसंही करून बुट्टेनाथ साठवण तलावमध्ये आपण पाण्यासाठी नियोजन म्हणजे शासनाने करावं. तर त्याच्यासाठी सुद्धा ह्या जे पाणी जे येत आहे त्याच्यातून थोडं पाणी वळवून आपल्याला बुट्टेनाथ साठवण तलावमध्ये सुद्धा जर मंत्री महोदयांनी हे सुद्धा एक इथे सांगितलं तर खरंच खूप चांगलं होईल. अध्यक्ष महोदय, अजून एक होता स्पेसिफिक, ह्या जो प्रश्न आहे हा खूप मोठा आहे, त्याच्यातही स्पेसिफिक मीटिंग मंत्री महोदयांनी जर लावली की हा अख्ख्या बुट्टेनाथचा असेल, मांजरा प्रकल्पाचा असेल, अख्ख्या म्हणजे आमच्या आजूबाजूच्या सगळ्या एरियामध्ये ह्याच्यामध्ये येतं, तर ह्याच्यासाठी जर वेगळा त्यांनी एक मीटिंग लावली तर खूप चांगलं होईल. आणि शेवटचा मुद्दा की माझ्या केज मतदारसंघात जे ऊसतोड मजुरांची संख्या मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे गावाचे गाव ऊसतोडीसाठी बाहेर जातात, म्हणून आजच्या केज मतदारसंघातील जे जवळपास वीस ठिकाणी साठवण तलाव हे आहे, हे जर आपल्याला या ह्याच्यातून करून दिलं तर खरंच आमच्या मतदारसंघाला न्याय मिळेल.
चला, मंत्री महोदय.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.